नमस्कार, मी ज्ञानेश्वर उका चव्हाण, माध्यमिक आश्रमशाळा करगाव, कला शिक्षक. आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पंधराव्या महाराष्ट्र विधानसभेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य निवडण्यासाठी महाराष्ट्रात वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सार्वत्रिक विधानसभा निवडणूक होणार आहेत. त्या अनुषंगाने आज मी खानदेशाला सुपरिचित असलेले कवी, गीतकार तथा लोकनेते काकासाहेब जीजी चव्हाण माध्यमिक आश्रमशाळेचे पर्यवेक्षक आणि महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा चाळीसगावचे कार्याध्यक्ष श्री मनोहर नामदेव आंधळे यांचा काव्यलेखन प्रवास आणि लोकप्रबोधनपर मतदार जनजागृती गीताविषयी या मुलाखतीतून त्यांचे मनोगत जाणून घेणार आहे. नमस्कार कविवर्य आंधळे सर.
नमस्कार.
सर, तुम्ही किती वर्षापासून कविता लेखन करत आहात?
मी गेल्या तीस वर्षांपासून आधी कविता लिहिली, त्यानंतर एड्ससारखा महाभयानक रोग याच्यापासून लोकांनी सावध व्हावं, किंबहुना त्यांनी संयमी व्हावं आणि स्वतःला एड्ससारखा जीव घेणा रोग होऊ देऊ नये म्हणून एड्स जनजागृती गीत लिहिलं. त्यानंतर टी बी अर्थात क्षयरोग, हा क्षयरोग खेड्यापाड्यातले लोक आजही त्याला खूप घाबरतात किंवा याच्याविषयीची काय योग्य ट्रीटमेंट आहे, काय उपचार आहे ते लोकांना माहिती नाही, ते माहिती व्हावं म्हणून क्षयरोग जनजागृतीपर ते गाणं लिहिलं. आणि अत्यंत महत्त्वाचा विषय की आपला देश पांगळा होऊ नये, लुळ्या पांगळ्या देशाने कशा पद्धतीनं जीवन जगावं हे लोकांच्या नशिबी येऊ नये म्हणूनच पल्स पोलिओ हा बालपणीच त्या बालकांना जो दिला जाणारा डोस आहे तो दिला जावा, योग्य वेळी दिला जावा, यावर जनजागृतीपर ते गीत मी लिहिलं. असा माझा हा कविता आणि गीतलेखनाचा हा प्रारंभ झाला.
सर, आपण आत्तापर्यंत अनेक सामाजिक, शैक्षणिक प्रबोधनपर गीत लिखाणकाम केलेलं आहे, पण तुम्हाला मतदान जनजागृतीबद्दल गीत लिहावं असं का वाटलं?
हे वाटण्याचं कारण असं की गेल्या पंच्याहत्तर वर्षांपूर्वी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. या स्वातंत्र्याचा सर्वांना आनंद झाला, परंतु आपल्या स्वातंत्र्यानं आपल्याला एक महत्त्वाची बाब दिली, ती म्हणजे लोकशाही. आणि लोकशाही पद्धतीनं जर लोकांचं लोकांनी चालवलेलं लोकराज्य जर चालवायचं असेल तर हे लोकराज्य चालवणारे जे आधारस्तंभ आहेत, अर्थातच या देशाचा पंतप्रधान, या राज्याचा मुख्यमंत्री, आणि या दोघांनाही नवनिर्वाचित करून बहुमताने त्या ठिकाणी पद बहाल करतं ते आपल्या मतदारांचं मतदान. आणि या मतदारांच्या मतदानाद्वारे खऱ्या अर्थानं हे पदाधिकारी जे आहेत ते आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा कारभार आपल्या हाती घेतात आणि लोकराज्य त्या ठिकाणी सुरू असतं.
क्या बात है,
अशा या लोकराज्याचा खरा सूत्रधार असलेला मतदार अजूनही खेड्यापाड्यातून खऱ्या अर्थानं जागृत झालेला नाही. कारण गेल्या वर्षापासून, गेल्या प-, मागच्या पंचवार्षिकपासूनची जी मतदानाची टक्केवारी आहे ती आपल्याला दर्शवते की अजूनही बऱ्याचशा लोकांना मतदानाविषयी असं वाटतं, मी मतदान केलं नाही तर काय बिघडेल, काय फरक पडेल. पण नाही, बूंद बूंद से सागर बनता है.
क्या बात,
अशा पद्धतीने जर प्रत्येक मतदाराने विचार केला तर हा बहुमताचा जो महासागर आहे ते योग्य व्यक्तीच्या कलाने त्या ठिकाणी, योग्य व्यक्तीकडे तो महासागर त्या ठिकाणी जाऊन खऱ्या अर्थानं लोकशाहीला अभिप्रेत असलेलं जे राज्य आहे, जो राज्य कारभार आहे तो जनतेसमोर येईल आणि खऱ्या अर्थानं चांगलं सुराज्य निर्मिती ही त्या ठिकाणी होऊ शकते. म्हणून मतदान केलं पाहिजे, मतदार जनजागृती झाली पाहिजे.
क्या.
त्यासाठीच हा गीत गीतलेखनाचा प्रपंच.
सर, तुम्ही मतदार जनजागृतीचं पहिलं गाणं कोणतं लिहिलं आणि ते गाणं आम्हाला तुमच्याकडून ऐकून घ्यायचं आहे.
पहिलं गाणं मी लोकसभा दोन हजार चोवीस साठी लिहिलं, चला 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 हो मतदान करू चला. आणि हे गाणं जळगावच्या नायब तहसीलदार प्राजक्ता केदार यांनी आपल्या खड्या आवाजात जेव्हा गायलं आणि जळगावचे संगीतकार विजय आप्पा नेवे यांनी संगीत दिलं, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय आयुष प्रसाद साहेब यांनी फार मोठं प्रेरणेचं बळ दिलं. सोबत अप्पर जिल्हाधिकारी माननीय अंकुशजी पिनाटे आणि आपल्या चाळीसगावचे उपविभागीय अधिकारी अर्थातच प्रांताधिकारी माननीय प्रमोद हिले साहेब, आपले तहसीलदार माननीय प्रशांत पाटील साहेब आणि आपल्या चाळीसगाव तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी सन्माननीय विलासजी भोई या मान्यवरांनी खऱ्या अर्थानं मला मतदान जनजागृतीपर गाणं लिहिण्यासाठी प्रेरणा दिली. मला आवाहन केलं की तुम्ही हे गाणं लिहू शकता का. दुसरी एक बाब मी यात समाविष्ट करू इच्छितो की माझ्या उपरोक्ष आपल्या शिक्षणाधिकारी भोई साहेबांनी संपन्न झालेल्या मतदानाच्या विषयीच्या त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की आमच्या शिक्षकात शिक्षकांमधून कवी मनोहर आंधळे हे गाणं लिहू शकतात. माझ्याविषयी त्यांनी दाखवलेला जो विश्वास होता त्या विश्वासाला पात्र ठरणं आता खऱ्या अर्थानं माझी जबाबदारी होती.
आणि ते तुम्ही सार्थकी केलं.
आणि हो आणि ते माझ्या अपरोक्ष साहेबांनी जे काही शिवधनुष्य उचललं आहे त्याला मी न्याय दिला पाहिजे. आणि म्हणून मी चला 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 हो मतदान करू चला हे गाणं लिहिलं, ते लोकप्रिय झालं. प्राजक्ताताई केदार, नायब तहसीलदार जळगाव यांनी खूप गोड आवाजात ते गाणं सादर केलं आहे. असंख्य लोकांच्या, हजारो लोकांच्या, हजारो चाहत्यांच्या त्या ठिकाणी प्रतिक्रिया आल्या की या गाण्याची आवश्यकता होती. आणि निश्चितच त्या लोकसभेच्या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढलेली आपल्याला लक्षात आली असेल.
सर, या गाण्याच्या काही ओळी आहेत, आम्हाला तुमच्या आवाजात ऐकायच्या आहेत.
लोकशाहीचा देशहिताचा पाया कणखर करू चला, हक्क आपुला मतदानाचा धागा पक्का ठरू चला, चला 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 हो मतदान करू चला, चला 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 हो मतदान करू चला.
सर, दोन हजार चोवीस सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीसाठी मतदार जनजागृती अभियानासाठी तुम्ही आता कोणतं नवीन गाणं लिहिलं आहे?
मी लोकशाही उत्सव या शीर्षकाचं आता हे नवीन गीत लिहिलेलं आहे आणि या गाण्यासाठी सुद्धा माननीय प्रांताधिकारी श्री प्रमोदजी हिले यांनी मला आवाहन केलं की तुम्ही लोकसभा दोन हजार चोवीससाठी गाणं लिहिलं, ते लोकांना अपिलिंग झालं, टक्केवारी वाढली, पण आपल्या विधानसभा दोन हजार चोवीससाठी सुद्धा अशी टक्केवारी जर वाढली आणि गाणं हे सगळ्यात जिव्हाळ्याचं आणि जवळचं असं माध्यम आहे मतदारांपर्यंत पोहोचण्याचं, म्हणून तुम्ही पुन्हा एक नवीन गाणं लिहावं.
पोहोचण्याचं.
म्हटलं चला ठीक आहे, मी लिहितो. आणि मी ते लोकशाही उत्सव जे गाणं लिहिलं ते गाणं असं आहे. अभिमानाने कर्तव्याची अमृत ओंजळ भरू चला, लोकशाहीचा उत्सव साजरा मतदानाने करू चला, अभिमानाने कर्तव्याची अमृत ओंजळ भरू चला, लोकशाहीचा उत्सव साजरा मतदानाने करू चला, लोकशाहीचा उत्सव साजरा मतदानाने करू चला. मतदार तुम्ही बंधू भगिनी मत हे आपले विकू नका, मतदार तुम्ही बंधू भगिनी मत हे आपले विकू नका, स्वाभिमान सारून बाजूला कुणा पुढेही झुकू नका, पंचवार्षिक हक्क असे हा मतदानाला मुकू नका, तुम्ही सारथी लोकरथाचे सहज कासरा फेकू नका, जागरूक राहून नव्याने महाराष्ट्राला तारू चला, जागरूक राहून नव्याने महाराष्ट्राला तारू चला, लोकशाहीचा उत्सव साजरा मतदानाने करू चला, लोकशाहीचा उत्सव साजरा मतदानाने करू चला.
क्या बात. झुकू नका.
अशा प्रकारे मी हा गाणं लिहिण्याचा प्रयत्न केला आणि साहेबांनी अगदी तितक्याच प्रसन्नतेने मान डोलावली की ओके असं म्हटलेत आणि मी भरून पावलो.
क्या बात है. अतिशय सुंदर सर. हे गाणे स्वरूपात तुम्ही तर मांडलंच आमच्या प्रेक्षकांसमोर, पण याचं अर्थरूप पण तुमच्याकडनं आम्ही उलगडून घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
बर,
याचं याच्यामध्ये काय काय अर्थ दडलेले आहेत कृपया तुमच्या शब्दात तुम्ही मांडावे.
तुमचं म्हणणं खरं आहे. जनतेला कळालं पाहिजे की या गाण्यातून गीतकाराला, कवीला काय अभिप्रेत आहे. मी माझ्या या लिहिलेलं जे गीत आहे मतदार जनजागृतीचं, त्याविषयी थोडासा उहापोह करतो. अभिमानाने कर्तव्याची अमृत ओंजळ भरू चला. अर्थातच अमृत ओंजळ मला हे म्हणायचं आहे की आपलं स्वातंत्र्याचं अमृत वर्ष आपण नुकतंच साजरं केलं. स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले आणि ह्या पंच्याहत्तर वर्षात आपण काय शिकलो किंवा आपलं कर्तव्य काय आहे ही जाणीव आपल्याला झाली का?
पंच्याहत्तर वर्ष. हम्म.
कारण गेल्या अनेक निवडणुकांमधील जर मतदानाची टक्केवारी जर पाहिली तर ती मतदानाची टक्केवारी इतकी समाधानकारक नाही आहे.
बरोबर.
काही काही पंचवार्षिक काही काही पंचवार्षिकेला त्या ठिकाणी बऱ्यापैकी साठ बासष्ट टक्क्यांपर्यंत मतदान झालंय, परंतु नंतरच्या काळात थोडीशी मतदानाला अजून अवकळा आली, मतदान कमी झालं.
हम्म. हम्म.
तर हा लोकशाहीचा उत्सव आहे. मी या गाण्यात तेच म्हटलंय की अभिमानाने कर्तव्याची अमृत ओंजळ भरू चला. पंच्याहत्तर वर्षांचं हे मिळालेलं जे स्वातंत्र्य आहे ते जर आपल्याला नीट राखता आलं पाहिजे, टिकवायचं असेल, नीट राखायचं असेल तर लोकशाहीचा उत्सव साजरा मतदानाने करू चला.
टिकवायचं असेल, क्या बात आहे.
हा लोकशाहीचा उत्सव आहे, आपल्याला मतदानाने साजरा करायचा आहे.
अति अतिशय सुंदर.
निव्वळ मी मतदान जर केलं नाही तर काय बिघडेल असा विचार करणं चुकीचं, ही भावना चुकीची आहे.
हम्म. ही भावना चुकीची आहे, चुकीची चुकीची
आणि म्हणून मी पुढे माझ्या या गाण्यात म्हणतो की मतदार तुम्ही बंधू भगिनी मत हे आपले विकू नका. अहो, बाजारात भाजीपाला घेतल्यासारख्या या मताची किंमत करू नका. हे अमूल्य आहे, अनमोल आहे.
अमूल्य आहे. क्या बात आहे.
जे आपल्या भारतीय राज्यघटनेनं आपल्याला जो हक्क दिला आहे, अधिकार दिलेला आहे की तुम्ही लोकांनी लोकांचे चालवलेले लोकांसाठीचं राज्य आहे आणि ते जर नीट चाललं पाहिजे तर त्यासाठी मतदान होणं गरजेचं आहे.
अधिकार. हम्म.
आणि जोपर्यंत अगदी तळागाळातला माणूस हा मतदान करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं लोकशाहीला पूर्णत्व येऊ शकत नाही. आणि म्हणून लोकशाहीला पूर्णत्व येण्यासाठी, अर्थ प्राप्त होण्यासाठी आपण मतदान करू चला असं मी या गाण्यातून म्हणतोय. आणि मत आपलं विकू नका, स्वाभिमान सारून बाजूला कुणापुढेही झुकू नका.
क्या बात.
मत विकू नका आणि कोणापुढे झुकू नका, तुम्हाला झुकायची काही गरज नाही.
झुकून काही गरज नाही.
आपल्या राज्यघटनेने सांगितलं की माणसाला, प्रत्येक माणसाला हा तितक्याच अभिमानाने आणि आपल्या स्वतःच्या मर्जीने, आपल्या सर्वार्थ शक्तीने आपल्याला जगण्याचा एक हक्क आहे, अधिकार आहे आणि तो त्या हक्कापासून त्याला कोणी हिरावून घेऊ शकत नाही.
हक्क आहे, अधिकार आहे,
म्हणून कोणापुढे झुकायची काही आवश्यकता नाही. पंचवार्षिक हक्क असे हा मतदानाला मुकू नका. हा दर पंचवार्षिक म्हणजे दर पाच वर्षाने मिळणारा तुमचा हा महत्वाचा हक्क आहे.
हक्क आहे.
ही जाणीव या गाण्यातून मी त्यांना करून देतो आहे. आणि तुम्ही सारथी लोकरथाचे सहज कासरा फेकू नका. कासरा अर्थातच या रथाचे जे दोर आहेत ते तुमच्या हातात आहेत, ते तुम्ही असं सहज फेकून देऊ नका, ते फार महत्वाचे आहेत.
बरोबर.
आणि म्हणून मी पुढे म्हणतोय त्यांना की जागरूक राहून नव्याने महाराष्ट्राला तारू चला.
क्या बात.
आता तुम्ही जागे व्हा. आतापर्यंत अरे जहां से जागे वैसे सवेरा, आतापर्यंत तुम्हाला जाणीव झाली नसेल ठीक आहे, परंतु मला म्हणायचं की आता जागरूक व्हा आणि जागरूक होऊन मतदानाला घराच्या बाहेर निघा. घरातल्या अगदी अठरा वर्षापासून तर तरी वयस्कर, वृद्ध वयस्कर माणसापर्यंत प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे, केलं पाहिजे.
केलंच पाहिजे.
आणि हा लोकशाहीचा उत्सव आपण मतदानानं साजरा करूया असं मी या कडव्यात म्हटलेलं आहे. पुढचं कडवं आहे, सूत्रधार आधार तुम्ही या राजकीय पटलावरचे. हा जो राजकीय पटल आहे की कोणाच्या हातात आपल्या देशाचे सूत्र द्यायची, कोणाच्या हातात आपल्या राज्याचं सूत्र द्यायचं, अरे ते सूत्रधार प्रमुख तुम्ही आहात. कारण हो, कारण तुम्ही देशहिताचे खरे रक्षक आहात.
आपण ठरवणार की कोणाला बसवायचं. क्या बात.
देशहिताचे रक्षक आणि दक्ष नागरिक देशाचे, दक्ष असलेला, जागरूक असलेला तो नागरिक जोपर्यंत आपली करडी नजर समोर ठेवत नाही तोपर्यंत राज्यकर्तेही राज्य नीट चालवणार नाहीत.
बहुत खूब.
अहो तुमच्याच हातात हे सगळं बदल करणं किंवा कसं राज्य चाललं पाहिजे, कसं ठेवलं पाहिजे, हे सगळं तुमच्या हातात आहे. म्हणून मी माझ्या या गाण्यात पुढे म्हणतो आहे, सर्व धर्म समभाव पालखी वाहणारे या घटनेचे. आपल्या देशाचा, आपल्या देशाच्या घटनेमध्येच आपण म्हटलेलं आहे की कुठल्याही एका धर्माचं हे राज्य किंवा हा देश नाहीये. सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माच्या लोकांना सारखीच वागणूक या देशानं दिलेली आहे. आणि म्हणून मी म्हणतोय, सर्व धर्म समभाव पालके वाहणारे या घटनेचे, राज्य घडावे विकसित अवघे स्वप्न मराठी जनतेचे. महाराष्ट्रात राहणारा तो प्रत्येक जाती धर्माचा माणूस मराठी आहे.
आणि त्या मराठी माणसाचं एकच ध्येय आहे की राज्य कसं असलं पाहिजे, विकसित असलं पाहिजे. म्हणून विधानसभेसाठी मी जे गाणं लिहिलं, विधानसभेच्या या मतदानाच्या जनजागृतीसाठी जे गाणं लिहिलं, त्यात मी म्हटलं आहे की राज्य घडावे विकसित अवघे स्वप्न मराठी जनतेचे, माय मराठी वैभवशाली तळी डोक्यावर धरू चला. आपल्या महाराष्ट्राला एक समृद्ध संस्कृती लाभलेली आहे. आपण तळी तळी उचलतो खंडेरायाची, आणि जी तळी आहे ती तळी जशी आपण खंडेरायाची उचलतो तशी ही तळी जी आहे ती आहे माय मराठीची, आणि ती वैभवशाली अशी तळी आहे.
बरोबर. हम्म.
चला प्रत्येक जण, प्रत्येक मतदार ही तळी डोक्यावर घ्या आणि लोकशाहीचा उत्सव मतदानाने करू चला.
क्या बात है, बहुत खूप.
आणि
अतिशय सुंदर पद्धतीने तुम्ही अर्थपूर्ण सोप्या शब्दामध्ये आम्हाला समजून सांगत आहात.
आणि मी पुढे म्हणतोय की पुन्हा विनंती, जाणा महती, सुवर्ण संधी सोडू नका. अरे माझ्या बंधू भगिनींनो, पुन्हा विन तुम्हाला विनंती करतो करतो की जाणा महती, महती म्हणजे महत्व, हे महत्व लक्षात घ्या.
महत्व
ही तुम्हाला सुवर्ण संधी आहे. एकदा का निवडणूक झाली की ती संधी तुम्हाला लाभणार नाही, म्हणून ही सुवर्ण संधी आहे.
नाही.
पुन्हा विनंती, जाणा महती, सुवर्ण संधी सोडू नका. जाणकार मतदार तरुणांनो, ही नाड कधीही तोडू नका. ही नाड म्हणजे कोणती?
क्या बात है.
एखादं बाळ जन्माला येतं, ती सुईण सुईण ती नाड तोडते आईची आणि त्या लेकराची, पण ही नाड आपल्याला तोडायची नाही, तोडायची नाहीये.
अतूट असं नातं. हम्म. हम्म. तोडायची नाही,
आम्ही मतदार आहोत. खऱ्या अर्थानं लोकांनी लोकांसाठी चालवलेलं जे राज्य आहे हे तरुणांना कळलं पाहिजे, हे टिकवायचं आहे, हे तरुणांना कळलं पाहिजे.
ते टिकवायचंय, टिकवायचं.
आणि जोपर्यंत या देशातला तरुण ही नाड पक्की धरून ठेवत नाही, ही तुटू देत नाही, तोपर्यंत कुठलाही अनागोंदी कारभार या देशात होऊ शकत नाही. चांगलं स्वराज्य, स्वराज्याचं जे स्वप्न आहे स्वराज्याचं, ते स्वराज्य आल्याशिवाय राहणार नाही असं मला म्हणायचं आहे. आणि मग मी म्हणूनच मी म्हटलो की संविधानाने दिले परीस हे काय मिळाले रडू नका. आजचे तरुण म्हणतात स्वातंत्र्याने आम्हाला काय दिलं, आमच्या घटनेने काय दिलं? परीस दिलेला आहे तुम्हाला, परीस.
क्या बात,
ज्याही लोखंडाला तुम्ही हे परीस लावणार त्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संविधानाने दिले परीस हे काय मिळाले रडू नका, दानामधले श्रेष्ठ दान हे दातृत्वाला अडू नका.
अतिशय सुंदर,
दातृत्व तुमचं जे आहे त्याला आडवे येऊ नका. करा दान, उदार अंतःकरणाने करा, एक रुपया कोणाकडून घेऊ नका, दान करा. तुमचे मतदान अनमोल आहे, अनमोल आहे.
अनमोल आहे. क्या बात है. हम्म.
आणि मी शेवटी म्हणतो, म्हणे मनोहर राष्ट्रहिताचा आधार खंबीर ठरू चला, लोकशाहीचा उत्सव साजरा मतदानाने करू चला. हा लोकशाहीचा जो उत्सव आहे तो मतदानानं आपल्याला खऱ्या अर्थानं साजरा करायचा आहे. हे गाणं लिहिताना बऱ्याचदा माझं अंतःकरण गहिवरून आलं. मला हे म्हणायचं की माझी जी कळकळ आहे, जी तळमळ आहे, ती मतदारांना कळली पाहिजे. आणि या माझ्या अमृतमय शब्दांना खऱ्या अर्थानं सोनं झळाळी दिली असेल ती प्रज्ञा पवार या गायिकेनं.
त्या आपल्या महसूल अधिकारी आहेत चाळीसगावच्या आणि त्या महसूल अधिकारी प्रज्ञाताईंनी फार सुंदर आपला स्वरसाज या गाण्याला चढवला आहे आणि या स्वरसाजानं या गाण्याचं खऱ्या अर्थानं सोनं झालं आहे. मी भरून पावलो आहे. धन्यवाद.
सर, तुम्ही मतदार जनजागृतीपर जे गीत लिहिलं आहे ते नक्कीच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मतदारांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्यांना आपल्या कर्तव्याची जाणीव होईल.
हम्म
जसं प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आम्हाला चांगले रस्ते, स्वच्छ पाणी मिळावं, हा त्यांना आपला अधिकार वाटतो आणि ते योग्य आहे. जसे आपले अधिकार आहेत तसे आपले काही कर्तव्य असतात.
नक्कीच,
त्या कर्तव्यांमधूनच मतदान करणं हे एक आपलं महत्त्वपूर्ण कर्तव्य आहे आणि ते प्रत्येक नागरिकाने आपला कर्तव्य बजावला पाहिजे.
बरोबर.
तुमच्या या गाण्याच्या माध्यमातून नक्कीच मतदानाची टक्केवारी वाढेल अशी आपण आशा व्यक्त करूया.
वाढली पाहिजे, वाढली पाहिजे, मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे.
वाढली पाहिजे, वाढलीच पाहिजे. सर, तुम्ही अतिशय सुंदर पद्धतीने हे जनजागृतीपर गाण्याचं अर्थ सोप्या पद्धतीने समजून सांगितलं आणि आमच्या चॅनलला वेळ दिलात, त्याबद्दल आमच्या चॅनलतर्फे तुमचं मनपूर्वक आभार. धन्यवाद, धन्यवाद.
तुम्ही तुमच्या या चॅनलच्या मार्फत माझ्या गाण्याची आज उकल करून घेतली आणि मतदारांसमोर या गाण्याचा अर्थ सांगण्याची मला संधी दिली, म्हणून मी तुम्हाला मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद.